नमस्कार. काव्यवाचन स्पर्धेत मी सुजाता भालेराव, छत्रपती संभाजीनगर इथून माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझा देश माझी माणसं. मर्द मराठा रांगडा तू, मातीशी तुझे नाते. मर्द मराठा रांगडा तू, मातीशी तुझे नाते. करार तुझा या धरतीशी, लक्ष्मी तुझ्याच घरी वसे. करार तुझा या धरतीशी, लक्ष्मी तुझ्याच घरी वसे. निस्वार्थीपणाने देई प्राण, करी रक्षण या भूमातेचे. निस्वार्थीपणाने देई प्राण, करी रक्षण या भूमातेचे. बिलगुनी घेई काळ्या मातीला, रक्षक आम्ही देशाचे. बिलगुनी घेई काळ्या मातीला, रक्षक आम्ही देशाचे. आमच्या तना मनात ध्यास रे शिकण्याचा. आमच्या तना मनात ध्यास रे शिकण्याचा. उचल विडा तू शिकेल मीही नागरिक भारताचा. उचल विडा तू शिकेल मीही नागरिक भारताचा. आलिंगन देई मजला, दे दुःख तुझ्या अंतरीचे. आलिंगन देई मजला, दे दुःख तुझ्या अंतरीचे. देवदूत बनुनी येऊ, वाचवेल ते नाते माणुसकीचे. देवदूत बनुनी येऊ, वाचवेल ते नाते माणुसकीचे. भिजलाय रक्तात माझ्या मराठमोळ्या महाराष्ट्राचा ठसा. भिजलाय रक्तात माझ्या या महा मराठमोळ्या महाराष्ट्राचा ठसा. घायाळ होऊ देणार नाही, हाती आज घेतलाय वसा. घायाळ होऊ देणार नाही, हाती आज घेतलाय वसा. करू ही सलगी प्रेम आपुलकी आपुल्या नात्यांमधुनी. करू ही सलगी प्रेम आपुलकी आपुल्या नात्यांमधुनी. दुःखांना रे थारा नाही, हसू येईल रे त्या क्षणी. दुःखांना रे थारा नाही, हसू येईल त्या क्षणी. माझा देश माझी माणसे, अभिमान वाटे अशी संस्कृती. माझा देश माझी माणसे, अभिमान वाटे अशी संस्कृती. सुसंस्कृत परंपरा अशी नाही रे जगती, अशी नाही रे जगती. धन्यवाद.